प्राचीन काळी नंदनवनासारख्या एका राज्यात राजा चंद्रसेन राज्य करत होता. तो आपल्या प्रजेला मुलांसारखे प्रेम देत असे, पण स्वतःच्या आयुष्यात मात्र तो एका गोष्टीच्या अभावाने व्यथित होता, संततीचा अभाव. त्याच्या राज्यात सुख, समृद्धी आणि न्याय यांचा अधिष्ठान होता, पण राजाच्या जीवनात एक मोठी पोकळी होती. राजाच्या पत्नी राणी सुवर्णलता अत्यंत सुशील आणि देवभक्त होती. तीही आपल्या पतीच्या दुःखात सहभागी होती. प्रत्येकाला वाटत असे की एवढ्या धार्मिक आणि न्यायी राजाला परमेश्वराने पुत्रप्राप्ती का दिली नाही? अनेक यज्ञ, पूजार्चा आणि तपश्चर्येनंतरही त्यांना हे सुख लाभले नव्हते. याच गोष्टीचा फायदा राजाचे शत्रू घेण्याचा प्रयत्न करत असत. आपल्यानंतर आपल्या प्रजेचे, राज्याचे या शत्रूंपासून संरक्षण कोण करील याची चिंता राजाला सतावत असे. एक दिवस राजा आणि राणी एका मोठ्या यज्ञासाठी वनात गेले होते. त्या यज्ञामध्ये ब्राह्मणांनी गणपतीचे महत्त्व सांगितले आणि संकटांपासून मुक्तीचा उपाय म्हणून संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे वर्णन केले. तेव्हा राजाला समजले की गणपती हेच विघ्नहर्ता आहेत आणि त्यांची आराधना केली तर संकटांचा नाश होतो. राजाने ठरवले की तो संकष्टी चतुर्थीचे व्रत करेल. याच काळात राजाला अरण्यात फिरताना एक दिव्य महात्मा भेटले. त्यांचे तेजस्वी रूप पाहून राजा स्तब्ध झाला. राजाने महात्म्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले आणि त्यांना आपल्या जीवनातील संततीच्या अभावाचे दुःख सांगितले. महात्म्यांनी राजाला सांगितले की, राजा, विघ्नहर्ता गणपतीची उपासना कर. संकष्टी चतुर्थीचे व्रत मोठ्या श्रद्धेने कर आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी उपवास ठेवून रात्री चंद्राला अर्घ्य दे. तुझ्या जीवनातील सर्व विघ्ने दूर होतील. राजा आणि राणीने महात्म्यांच्या सांगण्यानुसार व्रत करण्याची तयारी सुरू केली. संपूर्ण राज्यात या व्रताचे महत्त्व सांगितले गेले. राजवाड्यात गणपतीच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि भक्तिभावाने पूजा करण्यात आली. राणी सुवर्णलता स्वतः या विधींचे पालन करत होती. राजाने संकष्टी चतुर्थीचे कठोर व्रत केले, दिवसभर उपवास केला आणि रात्री चंद्राला अर्घ्य देऊन व्रताचा समारोप केला. राजाच्या व्रतामुळे सारा दरबार भक्तिभावाने भारावून गेला. राजाच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणपती स्वतः प्रकट झाले. त्यांनी राजाला सांगितले, राजा, तुझी श्रद्धा आणि भक्ती आम्हाला अतिशय प्रिय आहे. तुझ्या व्रताचे फलस्वरूप तुला लवकरच पुत्रप्राप्ती होईल. गणपतींच्या आशीर्वादाने राजा आणि राणी आनंदाने भारावले.
काही महिन्यांनी राणीला गर्भधारणा झाली आणि योग्य वेळ आली तेव्हा राणीने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. सारा दरबार आनंदाने उधाणलेला होता. राजाने मोठा उत्सव साजरा केला आणि गणपतीच्या पूजेसाठी विशेष आयोजन केले. राजाने या व्रताचे महत्त्व संपूर्ण राज्यात सांगितले आणि प्रत्येकाला संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याची प्रेरणा दिली. त्याच्या वंशाचा उत्कर्ष झाला आणि राज्य सुख समृद्धीने भरभराटीस आले. ही कथा भक्ती, श्रद्धा आणि गणपतीच्या कृपेचे प्रतीक आहे. संकटांवर मात करण्यासाठी गणपतीची आराधना आणि संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे पालन केल्यास विघ्ने दूर होतात आणि जीवनात सुख, समाधान आणि समृद्धी प्राप्त होते.